नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, पीक विमा संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट जाहीर झालेलं आहे. खास करून हे अपडेट शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा संदर्भात आहे. ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील पीक विम्याचा लाभ भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी हे खूप माहितीपूर्ण आणि खूप चांगला अपडेट आहे. शेतकऱ्यांना खूप आनंददायी त्यांच्याकरता हे अपडेट आहे. त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. बरेच काही महसूल मंडळ किंवा काही तालुके त्याच्यात पात्र करण्यात आलेले, बरेच काही शेतकरी त्यात पात्र करण्यात आलेले. जवळजवळ शेतकऱ्यांना सात हजार एकशे वीस कोटी रुपयाच्या पीक विम्याची तरतूद जी राज्य शासनाने केलेली आहे. आणि कोणते कोणते जिल्हे त्याच्यात पात्र झालेले आहे, कोणते तालुके, कोणते महसूल मंडळ आहे, किती शेतकरी ते कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या पिकासाठी भेटणार आहे, संदर्भातील संपूर्ण माहिती अगदी व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ कुठेही बंद न करता, कुठे स्किप न करता पूर्ण पहा शेतकरी. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला तर मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्व या चॅनलवरती बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो मागील आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण जाणून घेतलं होतं की कोणते कोणते तालुके त्याच्यात, सॉरी मित्रांनो, कोणते कोणते जिल्हे त्याच्यात समाविष्ट करण्यात आले, परंतु त्याच्यामध्ये त्या महसूल मंडळ किंवा ते तालुक्यांचे आपण नावे किंवा जाहीर नव्हते केले. तर त्या संदर्भातल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सर्व काही अपडेट आपण सांगण्याचं काम करणार करणार शेतकरी. त्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की तो पीक विमा जे की शेतकरी जवळजवळ सात हजार एकशे वीस कोटी रुपयाचा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या बाकी शेतकऱ्यांना उर्वरित जे की अर्धा पीक विमा आता अद्याप म्हणजे की पंचवीस जुलैपासून वाटप पण झालेलं आहे शेतकऱ्यांना, म्हणजेच की पंचवीस जुलैपासून वाटप झालेलं आहे. आणि जो राहिलेला पीक विमा ते आता सध्या म्हणजे वाटप असं चालू आहे. कोणते कोणते बरेच काही शेतकरी मित्रांनी मागील व्हिडिओमध्ये आपल्या कमेंट करून सांगितले होते की आम्हाला सोयाबीन या पिकासाठी चांगला पीक विमा मिळाला आहे, काहींच्या जळगाव जिल्ह्यातील केळी या पिकासाठी त्यांना पीक विमा मिळाला आहे आणि राहिलेले उर्वरित शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आता कधी भेटणार या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर शेतकरी कोणते जिल्हे, काय किती जिल्हे, कोणते तालुके आपण अद्याप सर्वप्रथम आपण जाणून घ्या. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो त्याच्यामध्ये एकूण टोटल जे की मित्रांनो च चोवीस ते सव्वीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला होता, जे की आपण मागील एका व्हिडिओमध्ये जाणून घेतलं होतं की त्याच्यामध्ये सर्वता जे पहिला टप्पा जे की चौदा जिल्ह्यांना त्याचा वाटप होणार आहे. तर कोणता कोणता वाटप चौदा जिल्ह्यांना झाली या संदर्भातील पण आपण माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला पण माहिती होईल की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना जवळजवळ सात हजार एकशे वीस कोटी रुपयाच्या पीक विम्यातून अर्धा पीक विमा वाटपास म्हणजे वाटप त्यांना झालेली, ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना झाली हे पण आपण जाणून घेऊया. तर शेतकरी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की नंबर एकला अहिल्यानगर असो किंवा नाशिक असो, धाराशिव असो, सांगली असो, सातारा असो, लातूर असो इत्यादी या जिल्ह्यांना मित्रांनो तो पीक विमा वाटपास सुरुवातच झालेली आहे. बऱ्याच काही महसूल मंडळामध्ये तो पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे काही तालुक्यामध्ये. त्याच्यामध्ये परत शेतकऱ्यांना जळगावमध्ये केळी या पिकासाठी पण काही पीक विमा मंजूर झालेले आहे, काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटला आहे. त्याच्यानंतर अकोला, चंद्रपूर आणि राहिलेले जे वंचित जिल्हे होते, जसे की तुम्हाला सांगू शकतो की जे शेतकरी मित्रांना पहिल्यापासून पण पीक विमा भेटला नव्हता, ज्याच्यापैकी बीड आहे, नांदेड आहे, बुलढाणा आहे, यवतमाळ आहे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो बीड जिल्ह्याकरता तीनशे नव्वद कोटी रुपयाचा पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला होता. त्याच्यापैकी जवळजवळ नव्वद कोटी रुपयाचा पीक विमा त्यांना वाटप वाटप झालेला राहिलेला आहे. तीनशे कोटी रुपयाचा अद्यापही अजून त्यांना वाटप झालेला नाही. तर ही कधी होणार आहे ही सर्व काही माहिती घेऊया. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर बुलढाणा बुलढाणा जिल्ह्याकरता एकशे अकरा कोटी रुपयाचा पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप दोन हजार तेवीसच्या संदर्भात मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी हे पण अपडेट खूप महत्त्वपूर्ण असं आहे. तर एकशे अकरा कोटी रुपयाचा जे की बुलढाणा जिल्ह्याकरता मंजूर करण्यात आलेलं आहे, यांना हे पण कधी भेटणार या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की जालना असो, छत्रपती संभाजीनगर असो, बीड असो, यवतमाळ असो, बुलढाणा असो, वाशिम असो, धाराशिव असो, सांगली, सातारा, यवतमाळ, परभणी, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो धुळे आणि चंद्रपूर आणि गडचिरोली, तर या जिल्ह्यांकरता हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ चोवीस चोवीस ते सव्वीस जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये जे मी जिल्हे सांगितले त्यांना अद्याप शेतकरी मित्रांनो त्या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे जवळजवळ पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपासून. तर शेतकरी आता राहिलेली जी वाटप आहे तुम्हाला सांगू शकतो की पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान ही राहिलेली वाटप पूर्ण होऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये यवतमाळ, वर्धा, नाशिक, अमरावती, त्याचबरोबर छत्र छत्र छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, त्याचबरोबर वर्धा, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, त्याचबरोबर सांगली, सातारा हे जिल्ह्याचा त्याच्यात समावेश आहे. तर शेतकरी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी माहिती थोडक्यात काही चुकीची वाटत होती, तर तुम्हाला सांगू शकतो की जर की ती माहिती चुकीची वाटत असेल तर प्रभुदेव ऑफिशियल जी आर म्हणून एक चॅनल आहे, त्याच्यावरती पण पीक विमा संदर्भातले एक माहितीपूर्ण व्हिडिओ आलेला आहे, ते पण आपण जाऊन चेकआउट करू शकता. असं म्हणत नाही की ते पाहावंच म्हणून, पण ज्या शेतकऱ्यांना मित्रांना काही प्रॉब्लेम वाटत असेल तर असे ते पाहू पण शकता. तर शेतकऱ्यांना हेच होतं पीक विमा संदर्भातील माहितीपूर्ण असं अपडेट आहे. तर तुम्हाला सांगतो राहिलेला उर्वरित ते पंच्याहत्तर टक्केची रक्कम आहे ते आता पंधरा ऑगस्टपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. शेतकरी मित्रांनो ज्यांना पंचवीस टक्के भेटलेले होते अशा शेतकऱ्यांना त्याच्यात पात्रता नाही, ते शेतकरी त्याच्यात टाळणार आहे. आणि जे उर्वरित काही राहिलेले शेतकरी होते ज्यांना त्याचा एक रुपयाचा लाभ भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांनाच मात्र तो पीक विमा भेटणार आहे राहिले. म्हणजेच की मुख्यतः तीन पिकांसाठी सोयाबीन, कापूस, तूर आणि त्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये जसे की बीड असो, नांदेड असो, यवतमाळ, वर्धा असो, याच्यामध्ये उडीद, मूग याचा पण समावेश करण्यात आलेला आहे. जसं जसे पिकाचा ज्या शे आणि तुम्हाला एक एवढं पण सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांना क्लेम केलं होतं अशा शेतकऱ्यांना पण तो पीक विमा भेटणार आहे आणि ज्यांनी क्लेम नव्हतं केलं अशा शेतकऱ्यांना तो पण पीक विमा भेटणार आहे, कारण की त्याचा पीक विमा जो की सरसकट राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे, पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो राहिलेलं उर्वरित जो की पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला वाटपास सुरुवात होऊन जाईल किंवा वाटप पूर्ण होऊन जाईल. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.